भारत हा कृषीप्रधान देश आहे. या कृषीप्रधान देशात 90% गावं, खेडी ही शेतीवर अवलंबून आहेत आणि या शेतीचं जे आजची परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची जी स्थिती आहे, ते तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे की निसर्गासमोर सगळेच हतबल झालेले आहेत आणि अशातच जोडधंदा म्हणून पशुपालन किंवा दुग्ध व्यवसाय अशा जोडधंद्याची साथ शेतकऱ्यांना असते. मात्र या पशुधनाला संपवण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर पशुधन संपवण्यात हे संपुष्टात येणार तर याला जबाबदार कोण, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. Nagpur च्या उमरेड जिल्ह्यातील सुरगाव येथे कत्तलखान्याला परवानगी देण्यात आली आहे आणि जितक्या जलद गतीने हे काम एका दिवसात पूर्ण झालं आहे तितक्या जलद गतीने कदाचित कोणताही प्रोजेक्ट झाला नसेल. 6 जूनला आदेश जारी करण्यात आला की तुमच्या भागात कत्तलखाना बनणार आहे आणि 7 जूनला आपत्ती या भागातील जर लोकांना आपत्ती असतील तर कळवावे, यासाठी 15 दिवसाचा कालावधीही देण्यात आला आहे. आणि या कत्तलखान्याला या भागातील नागरिकांचा, या भागातील शेतकऱ्यांचा तसेच विविध सामाजिक संघटनांचा, त्यासोबतच राष्ट्रीय हिंदू विश्व हिंदू परिषद तसेच किसान क्लबचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदकिशोर दंडारे यांचा सुद्धा विरोध आहे आणि या भागात कत्तलखाना होऊ नये यासाठी येथील नागरिकांनी तहसीलदार उमरेड यांना सुद्धा निवेदनातून मागणी केली आहे आणि जर या भागात कत्तलखाना आणला तर याचा तीव्र निषेध आम्ही करू असंही यांचं म्हणणं आहे. तर जाणून घेऊया यांच्या मागण्या पूर्ण.
आज मी तुम्हा सर्वांचा धन्यवाद बोलतो की तुमच्या माध्यमातून आमच्या उमरेड विधानसभेमध्ये पर्यंत सर्वांना मेसेज हा गेला पाहिजे, तसाच हा प्रशासनापर्यंत हा मेसेज गेला पाहिजे. 6 तारखेला डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांचं एक नोटिफिकेशन येते की आम्ही सुरगाव येथे, उमरेड तालुक्यामधील सुरगाव येथे कत्तलखाना ओपन करणार आहोत. 7 तारखेला तहसीलदाराचं पत्र, एवढ्या फास्टमध्ये ॲडमिनिस्ट्रेशन काम करत आहे, समजून नाही आलं काय होत आहे म्हणून. मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा उमरेड विधानसभा ही पूर्ण शेतकऱ्यावर अवलंबून आहे. इथचा जो मूळचा जो व्यवसाय आहे तो शेतकऱ्यांचा आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या भावनासोबत खेळत असाल तर हे बरोबर नाही. कारण की कत्तलखाना का तुम्ही काही नवीन काही जणून आणणार नाही, काही गाय कापणारे जानवर. ह्या एकदम शांत असलेला एरिया, कुणाच्या कोणत्याच तुम्हाला कुठं समजलं असेल इकडे काही खून झाले, murder झालं, असं काही इकडे काही चोऱ्या झाल्या असं काही तुम्हाला समजू नये, कारण की एकदम शांत एरिया आहे. आणि अशा शांत एरियामध्ये जिथे गुन्हे नसलेल्या एरियामध्ये जर तुम्ही कत्तलखाने आणले तर इकडे गुन्हे वाढेल.
आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या गाई म्हशी आहेत, तुम्ही डायरेक्टली लोकांकडून त्यांना लोभ देऊन त्यांच्याकडून विकत घेऊन तेच तिथे तो आमच्यासमोर भावने आमच्यासमोर तुम्ही कापाल तर हे काय आहे? आम्ही ते सहन करून घेणार आहोत का? नाही, बिलकुल नाही. तुम्हाला एरियाचं डेव्हलपमेंट करायचं असेल तर इंडस्ट्री लावून करा, पण हे फालतूचे कामं करून आम्हाला लोभवून घ्या नको आणि आम्ही ते समजून पण घेणार नाही आणि चालून पण घेणार नाही, खपून घेणार नाही. आमचा किसान क्लबचा तसेच विश्व हिंदू परिषद, शिवसेना सर्वांकडून जाहीर निषेध आहे. हे जे आज सोबत मंडळी आहे, हे फक्त आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करायला, तुम्हाला विनंती करायला आलो. जर तुम्ही समोर वाढाल तर आमचा परिवारसुद्धा वाढेल, आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. तर तुम्हा सर्वांना, प्रशासनाला मी विनंती करतो, हे सर्व थांबा, थांबवणं आवश्यक आहे. आम्ही आपल्या गाईला आईसारखं मानतो, आपल्या बैलाला जो आमचा जीवनदाता आहे त्याला आम्ही देवासारखा मानतो आणि त्याला आपल्यासमोर काय कापू देणार काय? बिलकुल चालवून घेणार नाही. कोणत्याही भागातला व्यवसाय आमच्या भागात आणून जो गुन्हा समोर गुन्हेगार करत आहे, समोर गुन्हेगार तयार करत आहे, असा कोणताही बिझनेस आमच्या एरियात आणू नका, ही विनंतीसुद्धा करतो. तुम्हाला आमच्या उमरेड विधानसभाचा डेव्हलपमेंट करायचा आहे तर इंडस्ट्री आणा, आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट करू. गुचडखाने हे फालतू बिझनेस आम्ही चालू देणार नाही. तुमच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो, कृपया करून असं काम नका करू, आम्हाला रस्त्यावर नका येऊ देऊ, आमच्या सुशिक्षित आमच्या भावनेसोबत तुम्ही खेळा नको, ही विनंती करतो.
हा कतलखाना इथं जे जामा मस्जिद आहे अशी बुधवारीमध्ये त्याच्या आम्ही हटवला होता. ते लपू लपू कामठीहून गोसाना जे पहिले तिथं होते तो तो हटवला आम्ही त्यावेळेस. तर आता प्रशासन झोपलं आहे का? आता जे सुरगावले होऊन राहिला, आमच्या उमरेडच्या तर हटवला होता, तर आता हे प्रशासन झोपलं आहे का? यायनं ते तुरंत 2 दिवसाच्या बाद अंदर यांनी अगर निर्णय नाही दिला तर आम्ही तो कतलखाना असा तोडून टाकून आम्ही कोणत्याही प्रशासनले भेटणार नाही, ना पोलीस प्रशासनले भेटणार ना ह्या प्रशासनले भेटणार. हो, आणि आमचा तो कतलखाना तो हटला पाहिजे. आमची गौमाता आहे, 36 कोटी आमची मातेमध्ये समवलेले आमचे देव, आणि आमच्या देवाबरोबर हे विटंबना करत असेल आमच्या गौमाताबरोबर, आणि आमचा जो बैल आहे दैवत आहे आमच्या शंकर भगवान आहे तो, अगर तो त्यांना कापत असन तर आम्हाला इथं दुःख वाटते, आम्ही यायले बी कापून.
आमच्या भागात जो प्रशासनाने हा कत्तलखाना सुरू करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो अतिशय चुकीचा आणि अतिशय भावनेला ठेस पोहोचवणारा निर्णय आहे. प्रशासनाने याची काळजी घेऊन लवकरात लवकर हे कत्तलखान्याचा जो प्रकार त्यांनी सुरू केला आहे तो बंद करावा. कारण की आमच्या इथं जास्तीत जास्त ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागातला व्यक्ती म्हणजे शेती करणारा व्यक्ती. ज्या गौमाताचा तो लहानपणीपासून दूध पितो, ज्या बैलाला तो जीवनभर शेतीत त्याच्याकडनं काम करून घेतो, ते गाय बैल आम्ही आमच्यासमोर कापले जाणार हे आम्ही कदाही खपवून घेणार नाही.
सुरगाव येथे maharashtra शासनाच्या कत्तलखान्याच्या विरोधामध्ये डोडमा आणि आजूबाजूच्या सगळ्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज एक निवेदन SDO साहेबांना देण्यात आलं. खरं तर हा मुद्दा खूप भावनात्मक आहे आणि त्यामुळे या सगळ्या ग्रामपंचायती, तर मग सुरगाव असो, चांपा असो, पाचगाव असो, सगळ्या सरपंचांनी एकत्र येऊन याचा विरोध करणं सुरू केलेलं आहे. आणि म्हणूनच maharashtra काँग्रेस प्रदेश सचिव म्हणून मी या बुचडखानाचा निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की हा जो कत्तलखाना इथं तयार करण्यात येणार आहे याला हटवावं आणि याला रद्द करावं अशी मागणी घेऊन आज आम्ही सगळे इथं जमा झालेलो आहे.
भारतीय संस्कृतीत गाईला आई मानलं जाते आणि आपल्या आईला आपल्या डोळ्यासमोर कापताना जर बघू तर नक्कीच समाज मनावर त्याचा निगेटिव्ह परिणाम होणार आहे आणि याचाच विरोध गावकरी करत आहे, या भागातील नागरिक करत आहे. तसेच ही जी जमीन आहे ती Nagpur प्रदेश विकास प्राधिकरणाअंतर्गत येत असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. मात्र दुसरीकडे जर बघितलं तर सातबाऱ्यावर ही जमीन झुडपी जंगलाअंतर्गत येते आणि झुडपी जंगलाचाच म्हणजेच प्रशासनाच्या जागेचा दुरुपयोग करत असल्याचा आरोप सुद्धा गावकऱ्यांनी लावला आहे. हा कत्तलखाना बंद करावा अशी मागणी या भागातील शेतकरी करीत आहे. कॅमेरामॅन मोहन मिश्रासोबत अश्विनी खवसे, Nagpur.